Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. चर्चा तर होणारच या सदरामध्ये आज आपण पाहणार आहोत फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधील फोटो पाहणार आहोत, ज्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. सध्या राज्यात विधानसभेचं जोरदारपणे वारं वाहू लागलं आहे आणि जोरदारपणे मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. याच अनुषंगानं फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकच नारा दिला असून एकच निर्धार बौद्ध आमदार असा या ठिकाणी निर्धार केलेला आहे. बौद्ध समाजाने निर्धार केलेला आहे. सध्या कालच बौद्ध समाजातील सर्व राजकीय नेते मंडळी, सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची भेट घेतली आणि यांना निवेदन दिलं आहे. बौद्ध समाजाला उमेदवारी मिळण्यासाठी त्यांनी आग्रह केला आहे. यावेळेस माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी उमेदवारी देण्याचा प्रश्न फलटण या ठिकाणीच मिटवला जाईल, तुम्हाला कुठेही पाठवलं जाणार नाही असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. बौद्ध समाजाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या अगोदर महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनाही निवेदन दिलं होतं. यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी याबाबत तुम्ही राष्ट्रवादी पक्षाकडे मागणी करा असं या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांना आश्वासन दिलं होतं. आठवडाभरापूर्वी हे निवेदन श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना दिलं होतं. तर काल जे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाही बौद्ध समाजाने आता आपलं निवेदन दिलं आहे. यामुळे आता फलटण तालुक्यातील बौद्ध समाज आक्रमक बनत चाललेला असून आगामी 25 तारखेला त्यांचा भव्य असा मेळावा या ठिकाणी फलटण या ठिकाणी होणार आहे. सध्या बौद्ध समाजाकडून आक्रमक रणनीती आखली जात असताना आता आगामी काळामध्ये दोन्ही दिग्गज पार्ट्या काय निर्णय घेणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सध्या तरी याची जोरदार चर्चा संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रंगू लागलेले आहेत. आपणास काय वाटतं आपण जरूर कमेंट्स करा. महायुतीकडून कोणाला उमेदवारी मिळू शकते, तसेच महाविकास आघाडीकडून कोणाला उमेदवारी मिळेल, आपण जरूर जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. स्टुडिओमध्ये पाणी आलं रे.